मधुमेहापासून मुक्ती व औषधमुक्ती जीवनाचे प्रणेते Dr. Vidyadhar Giri हे अंधेरी आणि ठाणे येथे कन्सल्टिंगसाठी येणार आहेत. डायबेटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर, संधिवात व मणक्याच्या आजारासाठी ज्यांना सरांना भेटायचं आहे त्यांनी अपॉइंटमेंटसाठी फोन करावा. अंधेरी, शनिवारी दिनांक 4 मे 2024, वेळ 3 ते 7. पत्ता: Acupressure shop number 1-2, Satyendra Bhavan, opposite Pinky Cinema and Ramniwas Lodge, near New Nagardas Road, Andheri East, near station, Mumbai 69. आणि ठाणे, रविवार दिनांक 5 मे 2024, वेळ 9 ते 1. पत्ता: Flat number 501, Ramkrishna Niketan, above Kala Mandir Sarees, Gokhale Road, Thane West. संपर्क करा चैत्राली 9423854922, रीना 8484041025, वर्षा 8484051025 यांना.